Big Marathi Bioscope with Subodh Bhave Season तिसरा.
नमस्कार, मी सुबोध भावे. बिग एफ एम वरती आम्ही पुन्हा एकदा घेऊन येतोय big Marathi bioscope with Subodh Bhave season तिसरा, presented by Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, जिथे पैसा वाढतो, नातं वृद्धिंगत होतं. या आधीच्या दोन्ही सीझन वरती तुम्ही उदंड प्रेम केलं, प्रतिसाद दिलात आणि म्हणूनच तुमच्याच आग्रहाखातर पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, प्रेम मिळवण्यासाठी आम्ही हा तिसरा सीझन घेऊन येतोय. अर्थातच हा तिसरा सीझन अतिशय स्पेशल असणार आहे. या आधीच्या दोन सीझन मध्ये तुम्ही पडद्यामागच्या अनेक कहाण्या ऐकल्यात, अनेक गोष्टी ऐकल्यात, अनेक किस्से ऐकलेत आणि त्याचबरोबर तिसऱ्या सीझन मध्ये देखील पडद्यामागच्या आणि पडद्यावरच्या अनेक खुमासदार किस्स्यांची कहाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. हा हा सीझन खास जोड्यांवरती आधारित असणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, मराठी चित्रपटांमध्ये अनेक जोड्या प्रसिद्ध आहेत. या सगळ्या जोड्यांच्या पुढची आणि मागची कहाणी तुम्हाला तिसऱ्या सीझन मध्ये ऐकताय. तेव्हा लवकरच येतोय बिग एफ एम वरती आमचा तिसरा सीझन घेऊन big Marathi bioscope with Subodh Bhave season तिसरा, presented by Lokmanya Multipurpose Cooperative Society.
Big Marathi Bioscope with Subodh Bhave Season तिसरा, presented by Lokmanya Multipurpose Cooperative Society, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. तुमचा माझा जोडीदार बिग एफ एम वर, धुन बदल के तो देखो.